येथे अक्का फाऊंडेशनच्या वतीने फायर आर्टमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिकृती साकारण्यात आली. आगळा वेगळा शिवजयंती उत्सव संपन्न. लातूर जिल्ह्यातील निलंगा येथे अक्का फाऊंडेशनच्या वतीने दरवर्षी वेगवेगळ्या स्वरूपात विश्व रेकॉर्ड करत मोठ्या उत्साहात शिवजयंती साजरी करत असतात. यावर्षी सुद्धा फायर मार्शल आर्ट पद्धतीने आमदार संभाजी पाटील निलंगेकर व अरविंद पाटील निलंगेकर यांच्या पुढाकारातून दहा एकर क्षेत्रात छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिकृती साकार करून मोठ्या उत्साहात राजांची जयंती साजरी करण्यात आली. सुरुवातीस निलंगा येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे पूजन करून हातात मशाली घेऊन निलंगा येथून जवळच असलेल्या फायर मार्शल आर्टच्या ठिकाणापर्यंत भव्य रॅली काढून मोठ्या जयघोषात कार्यक्रमाला आरंभ करण्यात आला. यावेळी दत्ता मोहोळकर यांच्या धर्मरक्षक ढोल ताशा पथकाच्या वतीने मानवंदना देण्यात आली. आर्टिस्ट मंगेश निपाणीकर यांनी हे देखणे रूप साकार करण्यासाठी दहा दिवस किमान शंभर लोकांसह परिश्रम घेत होते.
निलंगा येथील शिवजयंती म्हणल्यानंतर सर्वच आज एक वेगळ्या नजरेनं या निलंगा येथील शिवजयंतीला पाहत असतात. तर निलंगा ही दरवर्षीच वेगळेपण दाखवतं आणि त्या स्वरूपाने आज या शिवजयंतीनिमित्त एक फायर आर्ट अशा पद्धतीची जी रचना आहे ती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर आपल्यासोबत निलंगा विधानसभेचे आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की हे जे आपण फायर आर्ट ही संकल्पना आपण राबवली ती नेमकी कशा पद्धतीची आहे आणि यामधून नेमकं तुम्ही संदेश काय
नाही, एक अ, प्रकारचा आर्ट आहे. अ, त्या आर्टमधून अ, जागतिक विक्रम हा सहा एकरमध्ये झालेला आहे. सर्वात मोठी जागतिक विक्रम सहा एकर झालेला आहे. निश्चितपणे त्याच्या अ, एक चांगला विक्रम आणि लोकांपर्यंत अधिक आपल्या राजाचं अ, अधिक लोकांपर्यंत आपली आपल्या भागातली शिवजयंती पोहोचायला पाहिजे. दरवर्षी एक विक्रम आपला आपल्या भागातली सर्व शिवभक्त करतात. त्या माध्यमातून आपण यावर्षी अ, दहा एकरमध्ये अशा प्रकारे आपण फायर आर्टमधून छत्रपती शिवरायांची अ, प्रतिमा आपण साकार
अंदाजे अ, किती कामगार या ठिकाणी काम केले आणि ही कधीपासूनची तयारी चालू होती?
इथं आमच्या जवळ जे आहेत मंगेश निपाणीकर, हे आमच्या अनेक वर्षापासून शिवरायांचे अ, प्रतिमा अ, करण्यामध्ये, जसं रांगोळी पण जर पाहिली तो एक विक्रम केलेला, हरित शिवजयंतीमधली पण मार्किंग असेल, पेंटिंग असेल, तर अ, ह्या वर्षी मागच्या एक दहा दिवसापासून हा झटत आहे ह्याच्यासाठी. त्याच्या त्यांच्यासोबत पूर्ण वेळ शंभर एक अ, शिवभक्त हे त्याच्यासोबत अ, काम अ, याच्यामध्ये अ, झटत आहेत. आणि आज अ, छत्रपती शिवरायांची पूर्ण अ, प्रतिमा तयार झाली. त्यामुळे मंगेशला अ, जसा गेल्या वेळेस गुगलनी पण आपल्या अ, ह्याच्यावर अ, शिवजयंतीचा नोंद घेतली होती, तसं ह्या वर्षीची नोंद गुगल किंवा अन्य रेकॉर्ड असतील त्याच्यामध्ये नोंद.
आजकाल जयंती म्हणली की डी जे मोठ्या मोठ्या प्रमाणे डान्स करणे अशा पद्धतीचे एक अ, प्रथा आजकाल प्रचलित आहे, पण तुमची जी काही संकल्पना आहे ती सगळ्यांपेक्षा वेगळी, नेमकं तुम्हाला या याच्यातून काय असं सांगायचं?
हे आपल्या राजाचा उत्सव आहे, तो साजरा करायला पाहिजे. अ, मी काय असं काही डी जे करावं हे करावं असं मी काही म्हणत नाही. डी जे नाचायचं आहे, राजाचा वाढदिवस आहे कशाही पद्धतीने, आणि पण एक वेगळेपणा आपल्या भागातील शिवभक्तांचा राहायला पाहिजे, अशी एक भूमिका आपल्या सर्वांची आहे. आणि त्या माध्यमातून अ, अ, राजाचा जन्मदिवस आहे, जयंती आहे, ती सर्वांनी पूर्ण ताकदीने उत्साहात साजरी करायला पाहिजे असं मला वाटतं.
निश्चितच सगळ्यांपेक्षा वेगळी अशी शिवजयंती निलंगा येथे पार पडत आहे. कॅमेरामॅन मल्हारी शिंदेसह राजकुमार काळे, बाळकडू टीव्ही मराठी, लातूर.
या कार्यक्रमाला माजी खासदार रुपाताई पाटील निलंगेकर, आमदार संभाजी पाटील निलंगेकर, उपजिल्हाधिकारी शरद झाडके, सहाय्यक पोलीस अधीक्षक नितीन कटेकर, तहसीलदार प्रसाद कुलकर्णी, पोलीस निरीक्षक बाळकृष्ण सेजाळ, निलंगा व औराद बाजार समितीचे सभापती व उपसभापती तसेच चेअरमन दगडू साळुंके, निलंगा भाजपा तालुका अध्यक्ष कुमुद लोभे, शेषेराव महाळे यांच्यासह अनेक कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते.
मासाहेब जिजाऊ साहेबांचा, मासाहेब जिजाऊ साहेबांचा. महाराज गणपती गजपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जाग्रत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित राजनीती जय भवानी, जय भवानी, सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. धर्मशास्त्र पंडित ज्ञान गोविंद सर्जा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा. हर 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 हर. मंगेश.
ड्रोन ड्रोन कुठे?